ही प्रेमाचं स्वप्न नाही अर्पिता, खरंच ग ही प्रेमाचं स्वप्न नाही. ए अर्पिता, तू लय छान दिसायली का आज, खरंच सांगायला तुला. खरंच एकदा आणखी I love you म्हणलं तर चालेल ना तुला?
जाऊ द्या हो, कामाचं काय तर बघा. I love you, I love you काय रोजच म्हणता.
अगं त्याचा विषय नाही का अर्पिता, खरंच लय क्यूट दिसायला लागली आज तू.
होय का?
हां,
बर बर.
काय तुझ्या सुंदर सौंदर्याचं रहस्य काय आहे नेमकं?
रहस्य सांग काय तुम्हाला?
हा हा सांग ना, मला आवडेल ऐकायला.
मी का नाही व्हील साबण लावते तोंडाला.
हा. ए व्हील साबण कपड्यात असतंय, मला येड्यात काढायला लागली होय बसले बसले इथं.
अरे बापरे, कपडेच असते काय?
आणि ती पण भागवत रील स्टारला.
कपडे साबण असते काय व्हील?
मग कशाच असतंय काय लागा?
ए.
तुला काय कळत नाही हा का अर्पिता? तुझं कौतुक करायला गेल्यावर तू आमचंच कौतुक करायला जाते.
अहो पवनचे पप्पा, व्हील साबण कपड्याला नाही बा, ह्याला लावते तोंडाला.